नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या YouTube चॅनलवरती. स्कॉलरशिप परीक्षा दोन हजार पंचवीस ही परीक्षा नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होत आहे आणि त्या परीक्षेचं इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी जे परीक्षेचं हॉलतिकीट आहे ते ऑफिशियल वेबसाईटवर जनरेट झालेलं आहे. त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही हॉलतिकीट डाउनलोड केलं नसेल, प्रिंट काढून घेतली नसेल तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचं हॉलतिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर चला, हॉलतिकीट आलेला आहे. त्या संदर्भात असणारी ही जी माहिती आहे ही माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्याचं जे पत्र आहे ते या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. या पत्रामध्ये बघा काय माहिती सांगितलेली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कार्यालय पुणे यांच्या मार्फत हे पत्र आलेलं आहे. हे पत्र कधी आलेलं आहे तर सतरा तारखेला हे पत्र या ठिकाणी तुम्हाला जर तारीख पाहायची असेल तर या ठिकाणी सतरा तारखेला हे पत्र या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. या पत्रामध्ये काय माहिती दिली आहे बघा. संदर्भ आहे शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार पंचवीस अधिसूचना सतरा दहा दोन हजार चोवीस, दहा सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला परीक्षेसंदर्भात माहिती पत्रक आलं होतं आणि त्या संदर्भात त्या ठिकाणी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी ही परीक्षा नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी घेण्यात येणार आहे. परीक्षेची तारीख ऑलरेडी डिक्लेअर होती पण आता कन्फर्म झालेले आहे. आणि सदर परीक्षेचं प्रवेशपत्र म्हणजे हॉलतिकीट शुक्रवार दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संबंधित शाळेच्या लॉग इन मध्ये उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. यासाठी तुम्हाला वैयक्तिक डाउनलोड करता येणार नाही. शाळेच्या मुख्याध्यापकांनी युडायस वरून तुमच्या शाळेच्या पोर्टल पोर्टलवरून ते उपलब्ध करून घ्यायचं, डाउनलोड करून घ्यायचं आहे. मुख्याध्यापकांनी प्रवेशपत्राची प्रिंट काढून तात्काळ लगेच सर्व परीक्षार्थींना म्हणजे सर्व विद्यार्थी जे परीक्षेला बसले आहेत त्या परीक्षार्थींना वितरित करायचं आहे. सर्व परीक्षार्थी व पालक यांनी शाळा मुख्याध्यापकांकडून प्रवेशपत्र प्राप्त करून घेण्याचं आवाहन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी केलेलं आहे. तर तुमचे हॉलतिकीट आलेले आहेत, तुमचे हॉलतिकीट आलेले आहेत, तुम्ही हॉलतिकीट काय करा, डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि जर अजूनपर्यंत फॉर्मच भरलेला नाही, आता ही माहिती अधिकची सांगतोय, तर समजा अजून काही जणांना म्हणजे माहिती नसेल की आपल्याला स्कॉलरशिप फॉर्म भरला गेलेला नाही, काय अडचणी असतील किंवा काही कॅटेगरी सर्टिफिकेटच्या मुळे किंवा इतर कुठल्या कारणाने तुम्ही अजून फॉर्म भरला गेला नसेल तर त्या पालकांसाठी त्या शिक्षकांसाठी सांगतो की परीक्षेच्या अगोदर आठ दिवस सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. लेट फी भरून तुम्ही फॉर्म भरू शकता.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे ह्यांचा जो ईमेल I D आहे, या ईमेल I D शाळेच्या ईमेल I डीवरून शाळेच्या लॉग इनमधून तुम्ही त्या ठिकाणी त्यांना रिक्वेस्ट करू शकता. ज्या विद्यार्थ्याचा फॉर्म अजून भरला गेलेला नाही, म्हणून सर हॉलतिकीट आले, आता फॉर्म भरून काय म्हणजे होईल का, तर फॉर्म भरता येतो ही माहिती अनेकांना माहिती नाही. तर तुम्ही फॉर्म अजूनही भरू शकता लेट फी भरून, आणि परीक्षेच्या अगोदर तुम्ही तुमचं हॉलतिकीट जनरेट करून परीक्षेला तुम्ही बसू शकता. ही माहिती अधिकची आहे. त्यामुळे अजून जरी फॉर्म कोणाचा भरला गेला नसेल तर फॉर्म भरून घ्या. काय अधिकची माहिती लागली तर या नंबरवर seven nine seven two six eight four seven two one या नंबरवर या माझ्या क्रमांकाला संपर्क साधा. तुम्हाला फॉर्म कसा भरायचा याची सविस्तर माहिती दिली जाईल. आणि जे विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेला बसले त्यांना तर सदिच्छा आहेतच. आपल्या चॅनलवरती इथून पुढं दररोज संध्याकाळी अगोदरच लाईव्ह सेशन कंडक्ट केलं जाईल आणि त्या त्या वेळेस तुम्ही जॉईन होऊन तुम्ही स्कॉलरशिपची घर बसल्या तयारी करू शकता. जर अजूनपर्यंत चॅनल आपला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत शेअर करा. खास करून फॉर्म भरण्यासंदर्भात जी माहिती आहे, जे अजूनपर्यंत फॉर्म भरले गेलेले नसतील किंवा आपल्याला माहितच नाही फॉर्म भरलाय का नाही, शाळेत जाऊन चौकशी करा, हॉलतिकीट काढून घ्या. नसेल निघत, काय अडचणी असतील तर फोन करा, तुम्हाला त्यावरती मार्गदर्शन केलं जाईल. तर व्हिडिओ छोटा आहे. आता ही ऑफिशियल वेबसाईटची M S C dot M S C Pune dot in या ऑफिशियल वेबसाईटवरती भेट देऊन या संदर्भात असणारी अधिकची माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. याचा अवकाश तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती असेल परीक्षेसंदर्भात ती आपल्या चॅनलवरती दिली जाईल. तर तुम्हाला आपला चॅनल कसा वाटतोय हे कमेंटमध्ये सांगायचं, माहिती कशी वाटते सांगायची आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत bye bye, good bye, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय करवीर, जय शिवराय.